Lord Buddha YouTube चॅनलमध्ये सर्वांचे सा स्वागत आहे. आजच्या हा आजच्या या लाईव्ह स्ट्रीममध्ये जग बदलणारा बापमानुस या पुस्तकाचे वाचन आपण करणार आहे. रोज याचप्रमाणे नऊ वाजताच्या दरम्यान जग बदलणारा बापमानुस या पुस्तकाचे आपण वाचन करत आहोत. या अगोदर या पुस्तकातील चार पार्ट्स वाचलेले आहेत. आज आपण पाचवा पाठ वाचणार आहोत, ज्याचे नाव आहे जर्मनीच्या बॉन विद्यापीठात. चला तर मग पाहू जगदीश ओहळ यांनी या पुस्तकामध्ये कशा प्रकारे आपल्या विचारांची मांडणी आणि बाबासाहेबांना दर्शविण्यात आलेलं आहे. तर चला मग बघू. पार्ट पाच, जर्मनीच्या बॉन विद्यापीठात. जगातील नामांकित विद्यापीठात शिकणारे व वेळेआधीच तेथील अभ्यासक्रम पूर्ण करणारे इतिहासातील आदर्श विद्यार्थी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जर्मनीच्या बॉन विद्यापीठातून अर्थशास्त्राची पदवी संपादन करायची होती. पण आर्थिक परिस्थिती आणि लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स येथे पुन्हा बोलावणे आल्याने त्यांना बॉन विद्यापीठातील शिक्षण अर्ध्यावर सोडून माघारी यावं लागलं. यात लक्षात घेण्यासारखी महत्त्वाची गोष्ट ही आहे की कोलंबिया विद्यापीठात शिकत असतानाच बाबासाहेबांनी जर्मन भाषेची तयारी केली होती आणि पुढे नऊ वर्षांनी ते जर्मनीत शिकायला जातात जातात. किती मोठी दूरदृष्टी आणि मी पुढे बॉन विद्यापीठात ही अभ्यास अभ्यासाला जाईन हा आत्मविश्वास महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे होता हे आपल्या लक्षात येईल. लंडनमध्ये school of school of school of इकॉनॉमिक्समध्ये D S सीसाठी problem of the rupee, its origin and its solution, भारतीय रुपयाची समस्या या शोधप्रबंध सादर केल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुढील शिक्षणासाठी ते जे त्यांच्या मनामध्ये दडलेले होतं, अमेरिका लंडननंतर त्यांना जर्मनीत शिक्षण घ्यायचं होतं. ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी बाबासाहेब जर्मनीच्या बॉन विद्यापीठात जातात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे किती मोठी दूरदृष्टी होती याची एक चुणूक आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते.
बाबासाहेब जेव्हा अमेरिकेच्या कोलंबिया विद्यापीठामध्ये शिक्षण शिकत होते तेव्हाच त्यांनी तेथे ऐच्छिक विषय असणारा जर्मन भाषा हा विषय घेतलेला होता. म्हणजे भारतातून अमेरिकेत गेल्यानंतरच बाबासाहेबांच्या मनात होतं की पुढे मला जर्मनीला सुद्धा शिकायला जायचं आहे. ते स्वप्न त्यांनी पाहिलेलं होतं. म्हणून कोलंबिया विद्यापीठात शिकत असतानाच बाबासाहेबांनी जर्मन भाषेची पूर्ण तयारी केली होती. जर्मनीतील बॉन विद्यापीठातील प्रवेशासाठी पंचवीस फेब्रुवारी एकोणीसशे एकवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बर्लिनमधील विज्ञान, कला आणि सार्वजनिक शिक्षण खात्याला उद्देशून लिहिलेले एक पत्र संशोधनांना सापडले आहे. त्यात त्यांनी जन्मा जन्मतारीख, धर्म, शिक्षण आदीविषयीचा तपशील सादर केला आहे. याशिवाय बॉन विद्यापीठातील भारतविद्या आणि तुलनात्मक भाषा विज्ञान विभागाचे प्राचार्य हेरमान याकोबी यांच्या सहकार्यामुळे आपणास बॉन विद्यापीठात पी एच डीचा प्रबंध सादर करण्याची अनुमती मिळाल्याचेही त्यांनी या पत्रात नमूद केले आहे. हे पत्र जर्मनीतील हायडे हायडेलबर्ग विद्यापीठातील समाजशास्त्र शास्त्राच्या अभ्यासिका मारेन बेलविकेल सेम्प यांच्या संशोधनातून उपलब्ध झाले आहे. कानपूरमधील मिल कामगारांच्या प्रश्नांचा अभ्यास केलेल्या शेम्प यांनी दलित चळवळी चळवळीवरही अभ्यासपूर्ण लेखन केले आहे. त्यांनीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जर्मनीतील शिक्षणाविषयी ही अज्ञात माहिती दोन हजार तीनमध्ये समोर आणली. सेम्प यांच्या संशोधनानुसार अर्थशास्त्राच्या शिक्षणासाठी एकोणतीस एप्रिल एकोणीसशे एकवीस रोजी बॉन विद्यापीठात डॉक्टर आंबेडकरांचे नाव नोंदवण्यात आले, परंतु तिथं ते एकाही तासिकेला उपस्थित राहू शकले नाहीत. त्यामुळे बारा जानेवारी एकोणीसशे बावीस रोजी त्यांचे नाव विद्यापीठ नोंदवहीतून वगळण्यात आले. त्यामुळे बॉनमधून शिक्षण घ्यायची डॉक्टर आंबेडकरांची मनीषा अपूर्णच राहिली. बाबासाहेबांचे तेथील वास्तव्य व शिक्षण याविषयी अधिक संशोधन सुरू आहे.
त्यातून आणखी काही नवीन माहिती समोर येऊ शकते. यामध्ये यामागील इतिहास असा आहे की जर्मनीत बॉन विद्यापीठामध्ये शिक्षणासाठी गेल्यानंतर काही कालावधीतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधून त्यांचे डी एस सीचे मार्गदर्शक प्राचार्य एडवर्ड कॅनन यांचं पत्र मिळालं. त्या पत्रात प्राचार्य कॅनन यांनी लिहिलेलं होतं की डी एस सीचा जो शोध निबंध तुम्ही सादर केला आहे त्या ब्रिटिश सरकारच्या धोरणावर टीका केलेली असल्यामुळे तुम्हाला या शोधनिबंध बदलावा लागणार आहे. त्यामुळे तुम्ही तातडीने हा शोधनिबंध पुन्हा नव्याने लिहून सादर करा. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बॉन विद्यापीठातील आपलं शिक्षण अर्ध्यावर सोडून तातडीने पुन्हा लंडनला यावे लागले. Problems of the Rupee, Its Origin and Its Solution हा शोधप्रबंध पुन्हा नव्याने मांडण्यासाठी बाबासाहेबांना काही वेळ लागणार होता आणि त्याच काळात बाबासाहेबांजवळील पैसेही संपत आलेले होते. त्यामुळे बाबासाहेबांना पुन्हा जर्मनीकडे जाण्याऐवजी नाईलाजाने थेट मायदेशी भारतात परत यावं लागले. प्राचार्य हेरमान याकोबी व डॉक्टर आंबेडकर जर्मनीच्या बॉन विद्यापीठामध्ये प्रबंध सादर करण्यासाठी अनुमती मिळवून देण्यात प्राचार्य हेरमान याकोबी यांचे सहकार्य मिळाल्याचे डॉक्टर आंबेडकरांनी या पत्रात लिहिले आहे. प्राचार्य याकोबी हे बॉन विद्यापीठाच्या भारतविद्या, इंडॉलॉजी व तुलनात्मक भाषाविज्ञान विभागाचे अठराशे एकोणनव्वद ते एकोणीसशे बावीस या काळात प्रमुख होते. भारतविद्या व संस्कृत भाषेच्या अनेक विद्वानांचा त्यांच्या शिष्य शिष्यगणांमध्ये प्रवे समावेश होता. प्राचार्य याकोबी यांच्याशी डॉक्टर आंबेडकरांचा परिचय कसा झाला ते मात्र अद्याप गूढच राहिले. बाबासाहेबांनी जर्मन भाषेत लिहिलेलं हे पत्र भाषा आणि रचना या दोन्ही दृष्टींनी अभ्यासण्याजोग अभ्यासण्याजोगं आहे. विद्वान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संपर्क मुद्देसूद.
सम समर्पक, मुद्देसूद आणि नेमक्या शब्दात केलेली मांडणी हे तर खंदा बॅरिस्टरचं वैशिष्ट्य आहेच, पण शब्दांच्या निवडीतूनही त्यांच्या त्यांचा आत्मविश्वास जाणवतो. मोजकेच पण चपल चपखल बसणारे शब्द, योग्य क्रियापद आणि फापट पसारा नाही, अलंकारिक भाषाप्रयोग नाहीत. तरीही हवी ती माहिती हव्या त्या अनुक्रमांक अनुक्रमानं सादर केलेली आहे. त्यांचं जर्मन भाषेवरचे प्रभुत्व थक्क करणारे आहे. संपूर्ण पत्रात व्याकरणाची एकही चूक नाही. सहजासहजी न वापरली जाणारी क्रियापदे, शब्दयोगी अव्यय ते अगदी लीलया वापरून गेले आहेत. दूरदृष्टी. बाबासाहेब जेव्हा अमेरिकेच्या कोलंबिया विद्यापीठामध्ये शिकत होते तेव्हाच त्यांनी तेथे ऐच्छिक विषय असणारा जर्मन भाषा हा विषय घेतलेला होता. म्हणजे भारतातून अमेरिकेत गेल्यानंतरच बाबासाहेबांच्या मनात होतं की पुढे मला जर्मनीला सुद्धा शिकायला जायचं आहे. हे स्वप्न त्यांनी पाहिलेलं होतं. म्हणून कोलंबिया विद्यापीठात शिकत असतानाच बाबासाहेबांनी जर्मन भाषेची पूर्ण तयारी केलेली होती. कमी वेळेत जास्तीत जास्त शिक्षण पूर्ण करण्यासाठी बाबासाहेब प्रयत्नशील राहिले. खिशात पैसे नसतानाही बाबासाहेब जगातील महत्त्वाच्या विद्यापीठातून शिकून जग जगाचं जगाचं अर्थशास्त्र समजून घेण्याचा प्रयत्न करत होते. याचप्रमाणे आपला हा पाच नंबरचा पाठ जो आहे तो संपलेला आहे जर्मनीच्या बॉन विद्यापीठात. तर मग थांबू थांबूया इथेच. पुढे पुढच्या पार्टमध्ये, पार्ट नंबर सहामध्ये तहानलेला विद्यार्थी ते चवदार पाणी या पाठाचं वाचन आपण नेक्स्ट टाइम करणार आहोत. सर्वांना पुनश्च जय भीम. आपण नेहमीप्रमाणेच माझ्या या लाईव्ह स्ट्रीममध्ये आल्याबद्दल आपला खूप खूप धन्यवाद.